Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel. So कुठे चाललोय तयारी करून, असेच Function चालू आहेत, तुम्हाला पण माहिती आहे. आणि आम्ही आता चाललोय तुमच्या, नको सांगणार नाही आता, मी पोचवेलच तुम्हाला, कारण की सांगितलं की तुमची थोडीशी एक्साइटमेंट जाते. आणि सध्या फार गरम होतोय, तुम्हाला पण माहिती आहे, ऊन जास्त आहे.
Yes, दादाचं लग्न जवळजवळ येत आलंय.
पण आम्ही दादाच्या लग्नासाठी सॉर्टेड काम केलेलं आहे की संध्याकाळचं लग्न आहे, इव्हनिंगचं लग्न आहे, त्यामुळे गरमीचं काय टेन्शन नाही राहणार आहे.
येस, आणि आमची प्री ग्रूमिंग सेशन पण चालू झाले, माझे हेअर्स झालेत.
हो, हे सांगायचं होतं का, हे दाखवायचं होतं, हे दाखवायचं होतं प्री ग्रूमिंग सेशन.
<laughs> शाळा तसं नाही, कळालंच असतं. सो माझे हेअर्स झालेत अजून.
आता तुम्ही हेअर्स हे काय केले, स्ट्रेटनिंग स्मूथनिंग काय केले ते सांग, नाही तर त्याच्यावर खूप सारे क्वेश्चन्स येतात की फाल्गुनी
हा, सो मी एव्हरी एव्हरी इयर नाही, म्हणजे टू इयर्स नंतर स्मूथनिंगच प्रेफर करते. मी अजूनपर्यंत कॅरेटिन वगैरे काहीच केलं नाहीये, ओनली स्मूथनिंग करते. आणि ते सुद्धा मी अं, माझा एक कॉन्स्टंट आहे लास्ट टेन इयर्सपासून त्यांच्याकडेच करते. सो त्यांचं पण डिटेल्स मी तुम्हाला नक्की माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. He is very good. मी आणि ताई माझे हेअरकट त्यांच्याकडेच करतो.
जोरात
आफ्टर I त्याच्याकडे त्यांच्याकडेच आम्ही करत आलोय, because आम्हाला दोघींना असं वाटतं की त्यांच्याकडे हेअरकट केल्यावरती आमची ग्रोथ अशी फास्ट ग्रो होते. <laughs> सो
थोड्या वर्षांनी आता फाल्गुनीचे मी एवढे करणार आहे हेअर.
ए गपरे. सो आम्ही लाईक खूप इयर्सपासून त्यांच्याकडेच जातोय. सो डिटेल्स नक्की मी मेन्शन करेन. Thank you.
So चला आता आम्ही कोणाला भेटतोय, काय Function आहे, एक्साइटमेंट लेवल आमची पण आहे त्या Function ला जायची. सो चला तुम्ही पण आमच्याबरोबर असेच connect राहा.
So बेसिकली असं होतं की अभिचा काही प्लॅन नव्हता, because तो फुल इन्व्हिटेशन देण्यामध्ये बिझी होता आणि एकदम लास्ट मोमेंटला,
हा, बिझी आहे इव्हन ऍक्च्युली मी आता पण इन्व्हिटेशनच्या याच्यातच
हा ह्याच्यातच आहे. सो लास्ट मोमेंटला त्याचा प्लॅन झाले यायचे आणि कोणाला सरप्राईज द्यायला चाललो ते तुम्ही बघतच, <laughs> कोणालाच माहिती नाहीये अभि येणार आहे.
बाकीच्यांना सगळ्यांना सांगितलंय, बाकीच्यांना सगळ्यांना सांगितलंय की फाल्गुनी ओलानी येते, जिथे कुठे चालली आहे ओलानी येते. सो त्यांना अजून माहित नाहीये की मी पण येणार आहे, तर थोडेसे सरप्राईज होतील आणि सी बघूया काय होतंय. सो ज्या Function ला चाललोय त्या Function ला जायला लेट झालंय ऑलरेडी.
हम्म
सो आम्ही सांगितलं एकाला शूट करून ठेव, <laughs> आम्ही आल्यावर घेऊ म्हणून. त्याच्यातून सांगितलं नाहीये पण तिथे कोण ना कोण करेल, त्याच्यातून आम्ही उचलणार होतो एक क्लिप आणि आता तुम्हाला मी एक पूल दाखवतो जो की इंस्टाग्रामवर मी प्रत्येक वेळी आम्ही इकडे आल्यानंतर मी टाकत असतो. तर प-, त्या पुलाचं नाव काय कमेंट सेक्शनमध्ये सगळ्यांनी टाका ज्यांना ज्यांना माहिती आहे, आणि ज्यांना नसेल माहीत तर कमेंट सेक्शनमध्ये ज्यांनी टाकलंय तो सर्च करा पूल बघा. त्या खूप वर्षापासून म्हणजे मे बी मी बॉर्न नसेल झालो तेव्हापासूनचं ते नाव आहे, ते अजून नाव आहे तसंच आहे तसंच. सो चला आणि बघा कोणत्या Function ला चाललोय, काय काय आम्ही मिस करतोय. सो सो हा आहे तो पूल. याचं नाव तुम्ही ओळखा काय आहे. खूप लोकांना रिनोव्हेट केल्यापासून ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी बघा, कळेल कुठला पूल आहे तो.
ह्याला तर तुम्ही ओळखतच असतील, ज्यांनी लग्नामध्ये एवढी धमाल घातलेली.
फाल्गुनीच्या हळदीला बघितलं असेल तुम्ही. यशला मास्क काढ ना यश, हा मास्क काढ. तेरा हँडसम होना इधर चलेगा.
तो यांचा नेक्स्ट चान्स आहे म्हणून आतापासूनच फोटोग्राफी हे ना. अभि काय बोलायचं अभि तुला? तुला परत काका होईला आवडेल ना?
कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन.
हे तुम्हाला आम्ही साईन देतोय की तुमच्यासाठी.
आमच्यासाठी ना, आम्हाला आम्हाला टाइम.
आता या या वेळेस आम्हाला नायसाला नायसो पाहिजे.
हे बघा
टेडी बिअर देऊ का? हेच सगळं म्हणतोय. टेडी बिअर देऊ का इकडे? नाही, हे शाणे म्हणतात की मी मी बोलले हे माझं टॅगलाईन सगळं बोलते, आता मला माणसाशी व्हायचंय.
हे हास्य, हे हास्य आहे आमचं वरुण मामावर. फुगे बघून वरुण मामाची आठवण आली.
हो हो सो आम्ही लेट आलो, पण रचना आधीच आलेली. कालपासून आटगावला तुम्ही बघितलं असेल कालचा व्लॉग. कालचा व्लॉग म्हणजे आजचा असेल. हे बघा, ही एडी बघा, एडी. सो मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, ती पण बघा. त्यांनी काय काय मजा केली आम्हाला सोडून, आणि बदला तो जरूर लुंगा मैं. सो Function झालेला आहे आणि आम्ही निघालो आता.
येस, मस्त पोट भरून जेवलो. तुला कसं वाटलं जेवण?
जेवण खूप छान होतं.
मस्त होतं, मला तर खूप जास्त आवडलं. असं
आज रामनवमी होती म्हणून व्हेज व्हेज होतं, पण व्हेज पण खूप छान होतं, मला आवडलं.
व्हेज होतं, पण व्हेज पण मस्त होतं, सगळं मस्त होतं. हे
हो, आणि आत्ता आम्ही चाललो आहोत, आमचे इन्व्हिटेशन कार्ड्स सोबतच आहेत, तर दोन्ही पण कामं. आणि मी थोडेसेच क्लिप टाकलेत कारण की मी शूट नाही केलं. मी गेलो, आम्ही गेलो तर ऑलमोस्ट संपलेलं. तर रचनाकडून मी दोन तीन मगाशी तुम्हाला मी म्हटलं की कोणाला तरी सांगितले काढायला, पण ते रचनाकडून मी घेणार होतो. आणि खूप छान. गुड्डीताईला पण बेस्ट विशेस, सनी सनी दादा नाही सॉरी प्रसाद दादाला पण खूप बेस्ट विशेस.
<laughs> प्रसाद जिजूंना पण.
ठीक आहे, चला असंच आमच्याबरोबर कनेक्ट राहा. आता आम्ही कुठे जातोय ते पण बघा आणि पुढचं काय प्रोग्राम आहे ते पण बघा.